नारळ कसे हो? 40 रुपये. सध्या नारळानं उंचाकन घटलो. आणि सगळ्यांचे धांदल उडव पावसान सुरुवात केली. बाजाराच्या दिवशी 2 दिवस बरे गेलेले, आता उभं पाऊस लागलो आणि सगळेजण आसऱ्याक रवले. फिरतो पण सगळे व्यापारी ना थोडे नाराज असत पावसामुळे, होय ना रे? जरा म्हणजे व्यवस्थित धंदो वगैरे झालो.
भरपूर नाराज, भरपूर. आजच या आणि या पावसाचं.
भिजा बाया.
बंदुकी घेतलं दाखवा काका.
काय घेतलंय?
बंदुकी.
आता काढू नको, भिजताले हो. वाजायचे नाही परत. आणि सगळ्यांचे धांदल उडव पावसान सुरुवात केली. बाजाराच्या दिवशी 2 दिवस बरे गेलेले, आता उभं पाऊस लागलो आणि सगळेजण आसऱ्याक रवले. बाजाराची सुरुवात झाली आणि अक्षरशः पाऊस चालू झालो म्हणून थांबलो आहे. तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवरणीचा बाजार म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशीचा फुलपत्रींचा बाजार पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, गणपतीचे दिवस आणि कोकणवासियांचा आपुलकीचा सण, त्या सणाच्या अगोदर आवरणीचा बाजार भरतो, म्हणजे फुलपत्रींचा बाजार भरतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे व्हिडिओ तुम्ही बाजाराचे वगैरे बघितले आहेत, खूप छान प्रतिसाद देत आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आवरणीच्या बाजारात काय काय आले आणि चाकरमाने किती आले आहेत आणि संपूर्ण कोकणवासी अगदी सज्ज झाले आहेत ते बाप्पाच्या स्वागतासाठी. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आचरे गावातील माझ्या आठवडी बाजार भरणारा आणि आज फुलपत्रीचा बाजार पाहणार आहोत. मी आहे माणिकच्या दुकानात. इकडे पाऊस लागतोय भरपूर आहे आणि गर्दी पण खूप आहे आणि हे सध्या बिझी माणूस असत. आणि हे बघा, पावसानं अक्षरशः वाट लावली. आणि हे पानवाले आमचे जुने, खूप जुने, म्हणजे यांचे वडील वगैरे इकडे असायचे, तर आता हे पानवाले हे कायम इकडे असतात, पानांचं बिझनेस यांचं. आणि पाऊस बघा किती, चाकरमाने तर इतके इले आहेत ना की सगळं पावसान माती करून टाकलं ना. बघूया पाऊस कमी होता का बघूया, आपण जाऊया खाली. एक मिनटं झाली, छत्री घेतली आणि बाहेर पडले. बघा काय ट्रॅफिक जाम होता बघा. एक तर पाऊस पडता, त्याच्यात ट्रॅफिक जाम आणि सगळ्या धंद्यावाल्यांची माती. व्यापारी म्हणतले आयला 2 दिवस पाऊस बरं होतो, पण आता चालू झालो परत. काल बिल नाही होत, रविवारच्या बाजारात या नाही होत. आणि हे हा आपल्या मित्राचा एक दुकान असा फ्रूट मार्केट, सगळी फळा वगैरे तुमका हय मिळतली बघा. आता पावसा म्हणून त्यांनी प्लॅस्टिक घालून ठेवलेले आहे, आता काढले हय इलस नक्की हवा चतुर्थीत अगदी तुमका चांगला आणि रिजनेबलमध्ये तुमका सगळं गावता ते बघा.
पाऊस काय जोर सोडणारच नाही हा. हय हय बघा, सफरचंद, पेरू, केळी, डाळिंब, सगळा ऑल अँड सॉल आणि भाजी पण हा. होय, 10:45 वाजले. जसं जसं टायमिंग जाता ना तसं तसं अगदी जोरात धरल्या ना. मी अजून तिट्यावरच अडकले. आता बघताला बघताला आणि सटाकतंय खाली. हय विजयदुर्ग मालवण पण इली हा. बाजाराचा जोर काय कमी झालो नाही, सगळे आपली छत्री घेऊन सामान वगैरे खरेदी करतात. नंतर 11:30 वाजले, आता जाऊया. हे बघा, हे फुलपत्री वगैरे हय तिठ्यावर पण मिळताली आणि खाली बाजारात पण मिळताली. वागो काढ कोट काढतो, आमच्याकडे पण यावा. गो काढतो भिजाक वाया.
बंदुकी घेतलं ते दाखवा काकांका.
काय घेतलंय?
बंदुकी.
अरे आता काढू नको, भिजताले हो. वाजायचे नाही परत. आमच्याकडे या गणपती बघू.
टोपीची.
चललास पावसान काही आयटम नाच केलं. चला जाऊया हळूहळू खाली. ए चल राहू मग. आज धंद्यावाल्यांची अशी वाट लावून टाकल्या ना पावसान. अरे बापरे, जरा काहीतरी मजा येणार होती बाजारात फिराक. सगळे आता छत्रेतच दिसताले होत. बघूया कितपत भरलो होतं, भरलो असतलो हा. आणि होताला काय सगळे छत्रे. जरासं पाऊस कमी झाला म्हणून इलय पटकन बाहेर पडलंय. रविवारचो बाजार भारी भरलेलो दुपारपर्यंत. रविवारच्या बाजारात आपल्या मित्राकडे गेलेलो नाही, आज जरा जाऊन या. चाली चाली या बघा, आपलं विनय सावंत त्याचा इकडे दुकान असा. गणपतीच्या तयारीची कितपत काय काय भरल्यानंतर बघूया. चौकास पडा नको, आतमध्ये जाऊन दाखवते तुमका. हे बघा, हे चतुर्थीच्या डेकोरेशनसाठी तयारी केल्यानं लाईटी वगैरे असत तुमका हय. आता या 1-2 दिवसात दिला असतं नक्की हवा. आणि बाकी सगळं सामान आपला प्लास्टिक खुर्चे किंवा बादले वगैरे सगळं ऑल अँड सोल, फॅन वगैरे पण असत. तुम्ही या नक्की इकडे भेट देवा. चाली चाली आज भेटून लाईटी बिटी बरी आणल्या ना काय काय. होत मला ह्या जाणार होता तो सर पावसाने इटम नाही केलं रे. चला हे बघा केळी बिळी आणि आचरा मार्केट गणपतीच्या स्वागतासाठी तयार झालेला असा. हे बघा जिकडे तिकडे तुमका गणपतीचा डेकोरेशनचं सामान वगैरे सगळं मिळताला बघू आणि घेऊ. आणि इकडनं आता बाजार आपलो सुरू झालो.
मगाशी सांगलंय मी रविवारचा बाजार इतकं भरलेलो आणि तुम्ही छान अगदी प्रतिसाद दिलास आपल्या रविवारच्या बाजारात. तर म्हटलं आज आवरणीचा बाजार, आवरणीचं म्हणजे फुलपत्रींचा बाजार, तर त्याच्यासाठी म्हटलं जाऊया, काय काय इले तर बघूया दुकानात. आणि चाकरमानी इले, जाम गर्दी, ट्रॅफिक जाम, सगळं अगदी मस्तपैकी. असं आता आज वाटाक लागला की काहीतरी आपलो उत्सव हा असो, मजा येईल आज. हे बघा, सगळे हे हजारांचा दुकान असत आहे, पडदे वगैरे सगळे असत, हे असत हार वगैरे. आणि हे बघा फुलपत्री वगैरे सगळी बऱ्यापैकी इल्या मार्केटमध्ये. पण आज तुमका सगळे छत्रेत बघूक गावतले. आणि कमेंट करून सांगा आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे ओळखीचे कोणकोणते चेहरे दिसतात ते. हे बघा, हे सगळे तुमका आज फुलपत्रीचो बाजार मेन माटी सजवसाठी. पावसाने वाट लावली. आणि जकडे जकडे जे जय जय भरतात बाजार, आठवडा बाजार भरतात ना, थंय तुमका चतुर्थीच्या आदल्या दिवशी हे फुलपत्रीचे बाजार तुमका मिळतलेच मिळतले. याचा कारण म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची जी मंडपी सजवची लागता त्याच्यासाठी फुलपत्री वगैरे लागता. हे बघा सगळी ही फुलपत्री आणि सगळं ही सजवची सामान. जाऊया. मी आता बँक ऑफ महाराष्ट्राच्या थंय इलय. केळी 60, 70, 50, तवशी. हे बघा खैसून खैसून येऊन आमच्याकडे धंदे करतात. हे बघा, हे तो पोरा तो बघा टमाटे आणि मिरच्या विकता. हे फळावाले होत हय. आणि हयसून हय हा छत्री उडा दे, छत्री उडात उडान जाशी. आणि हकडे पार्किंग आहे बाजारा दिवशीची पार्किंग आहे बघा बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर. इकडे भाजीवाले पण इले आजच. आणि स्पेशल पुजाऱ्यांचे कांदे बटाटे. एका हातात छत्री धरलंय आणि एका हातात मोबाईल धरलंय आणि कसरत करत चलतय पुढे. हे गावा आणि हे उसाच्या रसावाले कायम असतात हे बघा. हे बघा, हे फळावाले, हे भाजीवाले. चला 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 चला. पाऊस जरासं गेलो, आम्ही छत्री बंद करून घेते. हा, हे बघा, हे पण फुलपत्री वगैरे असत, हे फळा असत. थोडं खाली इलय मी. हे बघा, हे बघा, स्पेशल मंडपी सजाचा सामान. आज फुलपत्रीचा बाजार. चाली चाली म्हटलं दाखवूया तुमका कितपत गर्दी हा ती गर्दी. हा हा, आणि हे आमचे मित्र सिद्धार्थ कोळगे आहेत आणि ते रील बनवण्यासाठी, रीलच बनवता का व्हिडिओ बनवता?
रील बनवतो.
रील बनवता. तुझ्या चॅनलचं नाव कसं?
स्वामी भक्त सिद्धार्थ.
स्वामी भक्त सिद्धार्थ. नक्की चेकआउट करा. अरे तुमचं आता पावसात काय काम कलेक्शन आता आता घ्या का
पाऊस असं उन्हाळा असं आमका येऊकच लागतं.
मला माती करून टाकला सगळी पावसाना. चल हो, ह्याच्याकडे चल, दाजीकडे जाऊया, टाइमपास करूया. हा, पावसान काय केलं ना आता बघा. हय तरी बरं आपलं छप्पर घातले नाही, हा प्लास्टिक आणले नाही बघा. आणि हे आपल्या मित्र पंकज आहे, त्याचं हे दुकान आहे. इकडे तुम्हाला सर्व मसाले वगैरे जे आहेत ते तुम्हाला मिळतील. इकडे गणपतीसाठी कंठी वगैरे आहेत ती मिळतील. आणि इकडे हे मोदक पीठ, वडापीठ हे सगळे. आणि तिकडे आतमध्ये मसाले, सगळ्या प्रकारचे मसाले, धूप, अगरबत्ती. या बघा सगळं. येवा तुम्ही नक्की. भजना बिजनाक लागणारे चायचे कप बीप सगळा आहे, होलसेल कापूर बिपूर सगळा, मोदक, लोणचा. चला जाऊया पुढे. आणि दाजीच्या दुकानाकडे काका बसले अरे बघा, बेडे घेऊन बसले आणि पाना. दाजी आता सध्या गडबडीत असतालो हा. सध्या सध्या तुमका हाक मारणं म्हणजे काय हो देतालाच नाही हा. जोरदार काम चालू आहे. ह्यो एक हा मंदारने आपला कायम आपण हय येतो बरोबर ना. रविवारी येऊक नाही म्हणून आज इले होता टाइमपास होय नाही. मगे मगे अशांका सोडायचा ना.
पंकजच्या दुकान घे चल.
घेतलंय घेतलंय ते आमचे डेली यावं. चला जाऊया. काय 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 युट्यूब वाले भयभीत नाही जाऊचे, आम्ही भयभीत करतलो. आज भाजी पण इली. अरे भाजी बिजी इली मस्त पैकी.
ए केस कापू गेलो, ए केस कापू गेलो.
होय.
खंय लावया खुर्ची, मी कापतोय तुझे.
कसा?
डायरेक्ट टकलू करूया ना.
दुकान हा रे तुझ्यासमोर.
अरे मी हय, तू बस हय खुर्चेर, मी ते मशीन घेताय आणि उडवते साहेब, टकलू करून जाऊया.
फास्ट कराव रे.
हा आजीकडनं निघालंय, आता थांबायचंय नाही मी. परत पाऊस इलो आणि पावसान सगळे आज छत्रेचो बाजार हा. हे बघा, हे पण फुलपत्री असा.
काय माहिती अशान बाजार करतो.
हे बघा, आज बाजार मला मस्त भरणार होतो.
40 रुपये 100 गाडी.
हे बघा, शेंगे होतो वल्ले. व्यवस्थित करा हे व्यवस्थित. काय गेलो हे अभि सावंतांचं दुकान, इकडे फटाके वगैरे आणि हे सगळं बाकीचं सामान. खया खया लाडू होते कसे दिला?
80 रुपये.
अरे मी मालकांका विचारतो ना, मालकांका विचारतोय मी. <laughs> तो काय नाही मला जो लाडू बिडू असं ते बराच काय काय आहे. येवा तुम्ही, हा नक्की भेट द्या बघा अभि सावंत. आणि इकडे त्यांचं छानसं दुकान आहे. फिरतो पण सगळे व्यापारी ना थोडे नाराज असतात पावसामुळे, होय ना रे? जरा म्हणजे व्यवस्थित धंदो वगैरे झालो असतो,
भरपूर नाराज, भरपूर. आजच या आणि या पावसाचा धंद्यावर खूप परिणाम झाला.
परिणाम झालो तो बरा. 4 दिवस बरे घालवले आणि रविवारचा बाजारही बरं गेलो.
हो, आज मेन बाजार होता.
आणि आज मेन बाजार आणि पाऊस. ठराविक माणूस होत ते टाइमपास करायचो आणि मग पुढे चालायचा. जाऊया पुढे. तर बँक ऑफ इंडिया थंय. आणि हावको बघा, बघा हावको. <laughs> काय रे, जाऊया. हे शहाळी वगैरे, कोकम. कोकमा कशी आहे तो?
400 रुपये, 200 रुपये.
400 रुपये किलो. आणि आगोळ
200 रुपये लिटर.
200 रुपये लिटर, 100 रुपये अर्धा लिटर. चला इकडे ठाकूरांचं एक दुकान असा, ते सगळे कंठी वगैरे तुमका मिळतले. येवा चतुर्थीच्या दिवसात आपल्या माणसांकडसून खरेदी करा आणि यंदाची चतुर्थी आपलो उत्सव छानपैकी साजरो करा. होय सगळे स्पेशल असा पा कॉक जरा बंद करा ना.
काय पाव नाही ना म्हटलं जा चालू रवा देव जरा.
कॉक मा काय रवाने, अरे लोकांका बाजार करू गावाक नको.
मग काय बाजार करतील हळूहळू.
कॉक चालू करून.
छत्री रेनकोट ते घेऊन चालतं ते.
नारळ, नारळ कसे हो? 40 रुपये. सध्या नारळानं उंचा घटलो.
म्हणजे पावसामुळे चालू का आवडत नाही का?
हे बघा तवशी आणि हय पण फुलपत्री वगैरे असा आहे बघा. हे बघा फुलपत्री आणि अळू वगैरे इले असत, शेंगे असत. चला हय बऱ्यापैकी आटापले, हय कोण नाही आता. आम्ही जाऊया पुन्हा रिटर्न तिठ्यावरती.
तरी
बघा. चला हय एंड. आज काय मच्छी मार्केटात जाऊया नको, उशीर झालेलो हा. बाजार लागलो असताना मासे मार्केट.
टिक्यावर सोडून घरात जातात ना त्यांका सांग हो होय.
ह्या माणसा ह्यो माणूस जर तुमका होयो असात आणि जर ह्यो भेटत नसात तर ॲड्रेस सांगते, बँक ऑफ इंडियाच्या समोर हय असता ह्यो. त्यांनी ह्या बदलल्या ना, आपलं लोकेशन
ब्रँच बदलले, लोकेशन चेंज, ब्रँच खालची आहे आमका.
चेंज केलं ना, खाली असता लक्षात ठेवा, मूळ शाखा.
प्रमुख प्रमुख शाखेत येईल.
<laughs> चल
होय.
जाऊया आता वरती रिटर्न. ह्या गावाचा सगळा आटापला. काय वया
बांगडे.
बांगडे का आजपासून बंद, आजपासून खायचा ना, झाला बंद. आता उद्या गणपती येईल.
आज खायचं इलं नाही का खाली?
दे बांगडे दे. सांगलं ना आता चतुर्थी स्पेशल.
सकाळी सकाळी यायचं होता ना.
<laughs>
गेलो होय,
गेलं अशा वाडा गेलो.
मासे होते, बांगडे होते.
बांगडा.
चला आत्ता पाऊस गेलो गेलो म्हणजे कसलो लागताच अजून. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचऱ्यातलो आवरणीचा बाजार म्हणजे फुलपत्रीचा बाजार अगदी भरलेलो, पण पावसान सगळी ना वाट लावून टाकल्यान. बरेचसे चाकरमाने इल्ले आपल्या पावसात आपल्या खरेदीसाठी, पण पावसान सगळे इटम नाही केल्यान आणि सगळ्यांची माती करून टाकल्यान. धंद्यावाले तर अक्षरशः आता सगळे नाराज असत बऱ्यापैकी. पण पाऊस जाऊ खोयो तर काहीतरी ही चतुर्थी चांगलीच आहेत आणि खूप धमालेली आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत आपल्या आवरणीचा बाजार पोहोचवलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा आणि जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि या बाजारात तुमच्या कोण कोण ओळखीचे होते ते कमेंट करून नक्की सांगा. चला.